सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्वच्छता जालना शहरात एक पैसेचंही काम होत नाही. डेंग्यूसारखे आजार लोकांना होऊ लागले, गॅस्ट्रोसारखे आजार होऊ लागले आणि नगर प्रशासन एकदम सुस्त बसले. नवीन घंटा गाडी आली, नवीन कॉन्ट्रॅक्टर आले. नगर परिषद चेअरमन असताना आज ते विशेष करणार तकरीबन कॉन्ट्रॅक्टरचे आणि नगर परिषद कर्मचारी धरून 500 कर्मचारी घंटा गाडी रोज जालना शहरात कचरा साफ का होत नाही याबद्दल आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सोमवारी परत या रविवारी आपण नियोजन चांगलं करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार आणि तुमचा ग्रामपंचायत आपला महानगरपालिका ग्रामपंचायत करायचा म्हणून ठराव देणार. आता जे महानगरपालिका केलं त्यांना विचारा ना, त्यांना तर काही कळतच नाही महानगरपालिका नगरपालिका काय. आज जी पोझिशन आहे गावात, लोकांना असं सांगत होते की महानगरपालिका झाली की IAS अधिकारी ना आला काय IAS अधिकारी काम होणार, कोणते काम होते? स्वच्छतेचे काम होते नाही, पाण्याचे काम होत नाही, लाईटचे होत नाही, रोडचे होत नाही, काही होत नाही. आणि मागे आम्ही त्यांना इशारा दिला तेव्हा पाण्याची व्यवस्था केली त्यांनी बरोबर. आता त्यांना इशारा आहे, नाहीतर बघा सोमवारपासून काय करतो, आयुक्ताच्या चेंबरमध्ये कचरा टाकणार आम्ही.